नमस्कार मित्रांनो, इशू ईशान ब्लॉग ईश 5764मध्ये तुमचं स्वागत आहे. दादूला नवीन झोळी बांधलेली आहे आणि तो छान छान झोळी खेळतो आहे. बघू शकता तुम्ही.
आणि ईश्वरी
बाळा, हळू खेळ, लागेल माझ्या.
आहा.
तसंच मित्रांनो, ईश्वरी इथे खूप रिलॅक्स बसले. बाळा, का बरं रिलॅक्स बसली एवढी?
कारण की माझा पेपर होता आज आणि मी पेपरमध्ये खूप छान ड्रॉइंग काढली आणि मला ड्रॉइंग पण आली त्याच्यामुळं. आणि मी तुम्हाला सांगते, आमच्या ड्रॉइंगची जी लिस्ट होती तिचं मी तुम्हाला नाव सांगते. पहिले होतं पिकॉक, नंतर होतं फिश, मग होतं फ्रूट बास्केट, मग होतं फ्लावर वॉट्स. तो फ्लावरचा एक हे असतो ना, तो होता, पण त्याचं मला नाव नाही येते. आणि अजून ना अजून काहीच नव्हतं. मी काढलं फिश आणि फ्रूट बास्केट. तर फ्रूट बास्केट आणि फिश एकदम छान आणि एकदम सोपा पेपर होता आणि माझा फेवरेट ड्रॉइंगचा पण पेपर होता. चला बाय फ्रेंड्स, उद्या मिळूया ईशा ईशान बॉक्समध्ये. 1 2 3 4 बाय.
3.
हाय मित्रांनो, आम्ही आज खुश आहे कारण की मी आज सुट्टीवर आहे. उद्या दिवाळी आहे, मी मामाच्या घरी जाणार आहे. का ग सांगू का? सुट्टी आहे मॅडम, मी सुट्टी दिली मला. उद्यापासून मी सुट्टीला जाणार आहे. बाय. हाय फ्रेंड्स, आजपासून मला सुट्ट्या लागलेल्या आहे आणि आज सकाळी माझ्या ड्रॉइंगचा पेपर होता आणि मी आज ठरवलं होतं, कालच ठरवलेलं होतं की आज मी मामाच्या घरी जाईल. आणि मग मला कळलं की माझी जी मामाची पोरगी ती आजारी पडलेली आहे, तर मी जाणार आहे आज. आता मी जाणार आहे दिवाळी झाल्यानंतर मामाच्या घरी, कारण की जेव्हा लक्ष्मी पूजन, त्याला काय म्हणतं मला लक्षात नाही येते, तर तुम्ही सांगून द्या लाईफमध्ये. हां, तर मी सांगते तुम्हाला, तिथे आम्हाला माझी पूजा करणार आहे सगळेजण घरचे, तर त्याच्यामुळे मी माझ्या मामाच्या घरी नाही जाणार. बाय बाय, ईशान बॉक्समध्ये नंतर बोलू.
3.
स्टार्ट.
बोल आता.
हाय फ्रेंड्स, आम्ही आज जाणार आहे मामाच्या घरी उद्या. आम्ही हा, आमच्या शाळेला सुट्ट्या लागलाय.
शाळेला सुट्ट्या लागल्या तुला ना?
आम्ही आमच्या नंतरून जाणार आहे
मामाच्या घरी,
मामाच्या घरी,
कारण काय नाव हिचं, ओजू आजारी आहे.
उद्या आजारी आहे, आम्ही नंतर जाणार आहे.
ओजूला बरं वाटलं की मग जाणार आहे आम्ही.
मी जाणार आहे दिवाळीला मामाच्या घरी. बाय.